Hello and welcome. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. परीक्षेची भिती नेमकी का वाटते याच्याविषयी आपण याच्यात बोलणार आहे. सर्वांचं स्वागत आपल्या राजमुद्रा ऑनलाईनच्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर. सगळ्यात पहिले तुम्ही एक गोष्ट करायची, कोणती? आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. उपलब्ध आकडेवारीनुसार 50% लोक असे आहेत की जे न सबस्क्राईब करता पाहतात. काही विषय नाही तो, पण सबस्क्राईब केलं तर काही बिघडणार नाही, नाही का पेड थोडंच आहे. चला करा पहिले सबस्क्राईब. केलं? ओके. परीक्षेची भिती का वाटते नेमकी, याला कसं सामोरं जायचं याच्याविषयी आपण बोलणार आहे. बघा, लहानपणापासून लक्षात, परीक्षा म्हणजे की थोडं तरी टेन्शन येणारच. शालेय परीक्षा असो, बोर्डाच्या असो, ते काय CETच्या असो, UPSC MPSC असो का कॅटची परीक्षा असो, काही असो, ग्रॅज्युएशनच्या असो, आपल्यावर परीक्षेची भीती प्रत्येकाच्या मनात राहते. बरोबर आहे की? का राहते याचा कधी तुम्ही विचार केला? कारण आपण जे सगळं वर्षभरात म्हणा, 2 वर्षात म्हणा, जे काय करत असतो ते तिथं आपल्याला डिलिव्हर करायला पाहिजे. बघा, याचे 3 स्टेजेस माझ्या लक्षात आले. एक, आपल्याला त्या परीक्षेविषयी वगैरे माहिती होणं. 2, आपला अभ्यास होणं. 3, झालेला अभ्यास परीक्षेमध्ये मांडणं. त्याला delivery of your knowledge in examination असं म्हणतो. एकदम सिंपल आहे. What is the importance of exam? What is the importance of exam? एक्झामिनरला तेव्हाच कळतं तुम्ही किती हुशार आहेत जेव्हा तुम्ही परीक्षेत ते लिहिता. एक्झामिनरला तेव्हाच कळतं तुम्ही किती हुशार आहेत जेव्हा तुम्ही ते परीक्षेमध्ये लिहिता, है ना? जी आपली इव्हॅल्युएशन सिस्टीम आहे, आपल्या प्रगतीचं मोजमाप ठरविणारी, ती परीक्षेशी संबंधित आहे. आणि हेच परीक्षेचं महत्व आहे. आपलं जे इव्हॅल्युएशन होणार आहे ते परीक्षेशी संबंधित आहे आणि हेच परीक्षेचं महत्व आहे. बरोबर आहे. म्हणून परीक्षेच्या काळात टेन्शन येतं, मग ते कोणत्याही परीक्षा असू दे. भीती वाटणे झालं, एक पहिला मुद्दा क्लिअर झाला की भीती का वाटते. आता भीती वाटण्याची प्रक्रिया लक्षात घ्या. पहिल्या मनात जेव्हा भीतीचं ते वातावरण नाही का, आपण पाऊस पडायच्या वेळेस, पाऊस पडायच्या वेळेस पहिले काय होतं, असं थोडे थोडे ढग जमा होतात, नंतर जास्त ढग जमा होतात, एकदम अंधारून येतात, मग मुसळधार पाऊस. तसंच आहे, प्रक्रिया कशी तयार होते ती लक्षात. पहिला प्रश्न मनात येतो, काय होते की पेपर कसं येते की आठवते का नाही, मी पास होईल का नाही, पास होईल का नाही म्हणजे एकदम भरगच्च आभाळ लागले, लगेच पाऊस पडायला, टेन्शन फुल. ही प्रक्रिया लक्षात घ्या. आणि भीती म्हणलं की टेन्शन त्याला लगेच लागून आला. का वाटते भीती? मी एक गोष्ट लक्षात घ्या, दोन मुद्दे लक्षात. भीती वाटण्याचं पहिलं कारण असं आहे, खरं माझ्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत मी बोलतो, आपल्या आयुष्याचा प्रश्न आपण हे झालाय, ही परीक्षा 2-3 वर्षे गेलेत म्हणा किंवा काही नवीन सुरुवात केली असली तरी प्रत्येक जणाला वाटतं ही परीक्षा झाली की मी अधिकारी झालो पाहिजे. आपल्या आयुष्याचा प्रश्न झालाय हा, म्हणून भीती वाटते. हा पहिला मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, भीती वाटण्याचं कारण काय? टाइम आणि स्ट्रेस मॅनेज होतो का नाही असं वाटतं. बरोबर आहे ना? पहिला मुद्दा काय होता की आयुष्याचा प्रश्न झालाय, आणि दुसरा मुद्दा वाटतं पेपर वेळेत होईल का नाही, वेळ पुरेल का नाही, झालेला आठवेल का नाही, आणि शेवटचा तोच मुद्दा, मी पास होईल का नाही, म्हणून भीती वाटते. माझ्या एक ओळखीचा विद्यार्थी आहे, आता मध्ये मध्ये अशी तुम्हाला काही उदाहरणे सांगतो. Is very brilliant, very brilliant, outstanding student. परीक्षेच्या एक 10 एक दिवस आले की त्याला काय होते काही कळतच नाही, एवढं टेन्शन, सतत सारखं टेन्शन, डोळे लालबुंद झालेले, आणि मग नेमकं परीक्षेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम. लुक, मी एक मुद्दा थोड्या वेळाखाली तुम्हाला एकदम स्टार्टिंगला सांगितलं, आपण किती हुशार आहेत, आपल्याला आपलं इव्हॅल्युएशनच परीक्षेशी संबंधित होणार आहे. Delivery of your knowledge in examination is very important. जर तुम्हाला इथं आपल्या इथं काय आहे ते जर परीक्षेमध्ये नाही मांडता आलं, डिलिव्हर नाही करता आलं, तर then what is the use of it in examination process? जास्त काही नाही. त्याच्यामुळे हा किती हुशार आहे सगळं आहे, पण त्या एक्झामच्या काळामध्ये जो स्ट्रेस हँडलिंग जमली नाही ना, त्याच्यामुळे डिलिव्हरी जमणार नाही, रिझल्ट येणार नाही. मग परीक्षेनंतर तो एकदम ओके, काही प्रॉब्लेम नाही, पण परीक्षेपर्यंत, परीक्षेच्या काळात, परीक्षेपर्यंत ठीक, परीक्षेच्या काळात एकदम टेन्स, परीक्षेनंतर एकदम रिलॅक्स. पण या पहिल्या आणि तिसऱ्या स्टेजला काहीच अर्थ उरणार नाही जर आपण दुसरी मधली स्टेज परीक्षेच्या काळात ती मॅनेज करून ठेवू शकलो नाही तर. बघा या प्रक्रियेला कसं सामोरं जायचं, तसं म्हणलं तर तुम्हाला सांगू, बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या आग्रहास्तवच मी हा व्हिडिओ केलाय. बघा ना तुम्ही काय स्वतःची अवस्था होते परीक्षेच्या काळात, झोप लागत नाही, लागलीच तर अचानक जाग येतो, पटकन उठून बसते माणूस, जेवण जात नाही. रिलॅक्स असताना 4-5 चपात्या बिंदास खाणारा माणूस एक चपातीवर येते, ते जबरदस्त. काय होते काही कळत नाही. ऍक्च्युली टेन्शन कसं येते तेही कळत नाही. बरेच लोक माझ्यासारखे तुम्हाला सांगतात टेन्शन घेऊ नका घेऊ नका, पण कसं घेऊ नका हे मात्र कोणी नाही सांगणार. हे तुम्हालाच करावं लागेल फ्रेंड्स. हा, त्याचे काही मार्ग मी सांगेल तुम्हाला, पण आता ही गोष्ट लक्षात येताना की हे टेन्शन, परीक्षेची भीती हे सगळं एकमेकाशी संबंधित आहे. मग चला आता हे दुसऱ्या टप्प्यात आपण हे पाहूया की या भीतीला सामोरं कसं जायचं. सगळ्यात पहिले दोन तत्व तुमच्या मनाला सांगायचे. पहिलं तत्व, दोन नाही तर तीन सांगतो चला. पहिलं तत्व हे सांगा, एक परीक्षा म्हणजे काय आयुष्य नाही. एक परीक्षा म्हणजे काय आयुष्य नाही. मी सांगतो ना, बऱ्याचदा सांगितलं मी विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा एक तर असं मॅडम आहेत की ज्यांना PSI व्हायचं होतं, त्यांना PSI झालं नाही, ते दुर्दैवाने थोडे काही मार्क्स कमी पडले, काही मार्क्स नाही झाले, बट एक दोन वर्षामध्ये she is deputy superintendent of police now, DYSP झाला. कोणाच्या आयुष्यात काय लिहिलं काही माहित नाही, बरोबर? त्याच्यामुळे मनाला हे सांगा की एक परीक्षा म्हणजे आयुष्य नाही, तुमचा स्ट्रेस थोडा इलिमिनेट होईल. क्लिअर? दुसरा मुद्दा मला सांग, राज्यसेवेचं मेरिट किती टक्के असते? कोणत्याही परीक्षेचं मेरिट किती टक्के असते? 50%, 55%, मॅक्स 60%. मॅक्स 60%. राज्यसेवेचा मागच्या 2-3 वर्षाचा विचार केला तर 53.5च्या आसपास मेरिट आहे. Then why you insist on 100%? Merit जर 60%च्या आत आहे तर तुम्ही प्रत्येक प्रश्न बरोबर येण्याचा आग्रह कशासाठी धरता? तुम्ही सांगा I will do my best for 80%, मग तुमचा स्ट्रेस तिथं परत कमी. प्रत्येक प्रश्न बरोबर येण्याचा आग्रह नका धरू. परीक्षेत पास होण्याचं एक वेगळं सूत्र आहे, येणारा प्रश्न नाही चुकला पाहिजे. पहिला मुद्दा काय सांगितला होता? एक परीक्षा म्हणजे आयुष्य नाही. दुसरा मुद्दा सांगितला होता की कोणतीही परीक्षा हे 100% मागत नाही. मागते का? नाही मागत. मेरिट सांगितलं ना तुम्हाला, त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्न बरोबर येण्याचा आग्रह धरायचा नाही. तिसरा महत्वाचा मुद्दा, तुम्ही जर MCQ टाईपच्या पेपरचा विचार केला ना, मला सांगा, आपल्याला, मला तरी शाळेच्या काळात अशा रिकाम्या जागा भरायला 5 प्रश्न असायचे. आपल्याला आता या परीक्षेमध्ये गेलं हे रिकाम्या जागा भरायचे का? नाही. समजा एखाद्या माणसाला आपण भेटलो, एक 2-3 वेळेस भेटलो, एखाद्या वेळेस भेटलं, पुढच्या वेळेस आपल्याला त्याचा चेहरा तरी आठवेल, 2-3 वेळेस भेटलं तर नाव लक्षात जाईल, मल्टिपल टाइम्स भेटलं तर ते आपला मित्र होईल. सेम अभ्यासाच्या बाबतीत आहे. तुमच्या डोळ्याखालून जो स्टडी मटेरियल जाईल ना परीक्षेमध्ये, ते तुम्हाला बरोबर सांगत असते की हे याचं उत्तर आहे. थोडक्यात काय, तुम्हाला परीक्षेमध्ये रिकाम्या जागा नाही भरायच्या.
तुम्हाला उत्तर शोधायचं. तुम्ही म्हणाल की सर आता पुढच्या वर्षी मेन्स डिस्क्रिप्टिव्ह येणार आहे, कसं? अरे किती ओळीत उत्तर लिहायचं असते, किती शब्दात? 250 शब्दात. वाचल्यावर तेवढं तर सहज आठवतं नाही पोरांनो. आपल्याला काही जशाला तसं पुस्तक छापायचं का तिथं? नाही, प्रश्नाचं उत्तर लिहायची. या प्रक्रियेकडे जरा डोळसपणे पहा. पूर्व परीक्षेमध्ये किंवा MCQs टाईपच्या पेपरमध्ये तुम्हाला रिकाम्या जागा नाही भरायच्या, उत्तर दिलेलं असतं त्याच्यातून शोधायचं. बिनधास्त राहा जरा, शोधायचंय उत्तर, रिकाम्या जागा नाही भरायच्या. हा तिसरा मुद्दा लक्षात ठेवा. या तीन गोष्टी, एक परीक्षा म्हणजे आयुष्य नाही. दुसरा मुद्दा, कोणतीही परीक्षा 100% मागत नाही. तिसरा मुद्दा, परीक्षेत काय रिकाम्या जागा भरायच्या नाही. या तीन गोष्टी जर तुम्ही मनाला सांगितल्या ना, तुमचा स्ट्रेस खूपच इलिमिनेट होईल. भीती घालवण्याची त्रिसूत्री भोळे सरांनी सांगितले म्हणून. चला आता याला सामोरं जाण्याच्या पूर्वी एक शेवटच्या टप्प्यात बोलण्याच्या अगोदर मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या. एक, राजमुद्रा ऑनलाईनचं आपलं rajmudra academyचं ॲप प्ले स्टोअरला आहे, डाउनलोड करून ठेवायचं. भरपूर फ्री असतात त्याच्यामध्ये मटेरियल वगैरे, मल्टिपल कोर्सेसही असतात आपले. 2, Facebook page, Insta page subscribe करायचं, कनेक्ट होण्याचं एक चांगलं माध्यम आहे. 3, हे राजमुद्रा अकॅडमीचं चॅनल तर सबस्क्राईब नक्की करायचं आणि manohar bhole ऑफिशियल या टेलिग्राम चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवायचं. सोशल मीडिया हे एकमेकांना कनेक्ट असण्याचं चांगलं माध्यम आहे आणि तुम्हालाही माहिती आहे आपण एकदम कामाचेच कंटेंट टाकत असतो, जास्त काही टाकत नाही. घेऊ पुढे शेवटचा भाग, परीक्षेच्या भीती संदर्भात. मी एक कुठेतरी वाचलं होतं की ज्या दिवशी तेंडुलकर रिटायर होणार होते त्या दिवशी ते प्रॅक्टिस करून मैदानात गेले खेळण्यासाठी. नाटकाचं उदाहरण तर मी खूप वेळा सांगत असतो, परफेक्शन येण्यासाठी तालीम, रंगीत तालीम असतात. मला नेमकं काय सांगायचं, परीक्षा जवळ आली ना, त्या काळामध्ये तुमचे हॅपी माइंडसेट राहण्यासाठी सोपं सोपं मटेरियल परत वाचा. अगोदर सोडवलेली MCQs असतील तर त्याला परत बघा, सोडवलेले उत्तर असतील तर ते उत्तर बघा. परीक्षेच्या काळात नवीन काही करू नका. परीक्षा 1.5 महिन्यावर आलेली असताना पोरांनो मिनिमम 1 मंथ तरी नवीन काहीच वाचायचं नाही. फक्त एकच गोष्ट करायची, रिव्हिजन. रिव्हिजनमुळे तुम्हाला संदिग्ध अवस्थेमध्ये असणारे प्रश्न, ती संदिग्धता एलिमिनेट होते.
बरोबर? No new material, only revision. बरोबर? चांगल्या मित्रांच्या सहवासात राहा. कोणी जर तुम्हाला कॉन्फिडन्स लूज करत असेल तर त्याला सांगा, साहेब आता आपण भेटू परीक्षेनंतरच, हे ना? कारण इथं आत्मविश्वास वाढवणाऱ्या, वाट दाखवणाऱ्यांपेक्षा वाट लावणारे जास्त भेटतात. त्याच्यामुळे वाट दाखवणाऱ्यांसोबत राहा. हॅपी माइंडसेट राहिला पाहिजे, कॉन्फिडन्स कायम राहिला पाहिजे. Your confidence can change everything. चांगल्या मित्रांच्या सहवासात राहा, नवीन साहित्य वाचू नका, रिव्हिजनवर भर द्या. बरोबर? ते ती त्रिसूत्री जी मध्ये सांगितली होती त्याचा विचार करा. आणि cricket is very famous game in India. तुम्हाला दोन व्यक्तिमत्व सांगतो, त्यांनाच थोडं सामोरं ठेवा. परीक्षा जवळ आलेल्या काळात MS धोनीला, व्हेरी कूल माइंडसेट. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा सहज गोष्टी आठवत असतात, टेन्शन येत नाही. परीक्षेच्या काळात म्हणजे त्या काळात MS धोनीला, परीक्षेच्या दिवशी रोहित शर्माला. ते बघा, जेव्हा मैदानात उतरतो, असं असं करतो, तर ते बॉलरच्या मनामध्ये धडकी भरते. स्पीड आणि ॲक्युरेसी हे रोहित शर्माच्या खेळाचं वैशिष्ट्य आहे. Is very aggressive player, भल्या भल्या बॉलरला धडकी भरवतो. आणि स्पीड विथ ॲक्युरेसी हे आपल्या परीक्षेचं सुद्धा वैशिष्ट्य आहे. वेगही असलं पाहिजे, कारण वेळेत पेपर झाला पाहिजे. ॲक्युरेटही आला पाहिजे, कारण चांगल्या मार्कसाठी निवड होण्यासाठी ते गरजेचं आहे. राईट फ्रेंड्स, परीक्षेच्या काळात MSD, paper सोडवताना रोहित शर्मा. चलो फ्रेंड, ऑल the best. परत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. अजिबात घाबरू नका परीक्षेला, कारण एक परीक्षा म्हणजे आयुष्य नाही. All the best.